अध्यक्ष महोदय, माझा संगमनेर मतदारसंघ येथे सुकेवाडी या ठिकाणी आज एक मोठा छापा पडला आहे. तीनशे किलोहून अधिक मोठ्या प्रमाणात गांजा पकडला गेला आहे. तुषार उत्तम पडवळ याच्या घरावर नाशिक विभागाच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि शहर पोलीस विभागाने हा छापा टाकलाय. सकाळपासून टास्क फोर्स आणि संगमनेर पोलीस उपविभागाचे अधिकारी तसेच नाशिकचे अधिकारी या ठिकाणी कारवाई करत आहे. बंद घरात अंमली पदार्थ आल्यापासून छापा पडताच आरोपी तुषार पडवळ घटनास्थळावरून पसार झाला आहे. घरापासून जवळच एका ऑटो रिक्षामध्ये सुद्धा गांजा सापडला आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा पकडला गेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, संगमनेर शहर व ग्रामीण भागात अंमली पदार्थाची तस्करी करणारे, सप्लायर, विक्री करणारे यांचा तपास लावण्यासाठी विशेष पोलीस टीम नेमण्यात यावी. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर विद्यमान कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी. तसेच अध्यक्ष महोदय, मागील आठवड्यामध्ये तिथं ड्रग्सची सुद्धा कारवाई करण्यात आली होती. आशिष मेहर नावाचा जो ड्रग्ज माफिया होता, तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही पोलीस कर्मचारी आहेत, चौधरी घोडके, हे पोलीस कर्मचारी गुटख्या धंद्यांना सुद्धा पाठबळ देत आहे. आज मला शंका आहे का अहिल्यानगर जिल्ह्यात हिरा डायरेक्ट गोवा गुटखा पिकअप कर्नाटक व इतर राज्यातून येत आहे. आज संगम